पुण्यामधलं एक बसस्थानक ज्याचं नाव आहे स्वारगेट. स्वारगेटमध्ये एक बंद पडलेली बस म्हणजे शिवशाही आणि याच शिवशाही बसमध्ये एका नराधमाने एका तरुणीवरती बलात्कार केल्याची घटना गेल्या दोन दिवसापूर्वी घडलेली आहे. तो नराधम म्हणजे दत्ता गाडे. त्यानंतर तो दोन दिवसापासून फरार आहे. त्याच्या शोधासाठी शेकडो पोलीस त्याच्या पाठीमागे धावत आहेत, पळत आहेत. काही ड्रोनसुद्धा उडत आहेत, त्याचा शोध घेत आहेत. त्याचबरोबर काही श्वान पथकंसुद्धा त्याच्या पाठीमागे आहेत आणि असं असूनसुद्धा हा दत्ता गाडे अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. गेल्या दोन दिवसामध्ये कोणकोणत्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि कशा पद्धतीनं एक एन्काउंटरची सुद्धा चर्चा रंगत आहे, एन्काउंटर व्हावा ही खरोखर इच्छा आहे का, कोणाची आहे, याचं सविस्तर विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी S R PAWAR आणि आजचा विषय खरं म्हणजे जे थंबनेल मी वापरलेलं आहे ते थंबनेल हे तमाम महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या मनातील थंबनेल आहे. जरी मी अशा पद्धतीचं थंबनेल टाकलेलं असलं तरी त्याच्यासमोर मी प्रश्नचिन्ह दिलेलं आहे आणि अखेर दत्ता गाडेचा एन्काउंटर अशा पद्धतीची न्यूज यावी, अशा पद्धतीची बातमी यावी, अशा पद्धतीची इच्छा तमाम महाराष्ट्रातील प्रत्येकाची आहे, देशातील सर्वांची आहे. ज्या पद्धतीनं अक्षय शिंदेचं एन्काउंटर झालेलं होतं, गेल्या जवळपास जुलै ऑगस्टमध्ये ती घटना घडलेली होती आणि अक्षय शिंदेचं एन्काउंटर केल्याच्या नंतर त्या घटनेला घटनेला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सर्वांनी समर्थन दिलेलं होतं. पोलिसांनी जी काही भूमिका घेतलेली होती आणि पोलिसांनी ज्या पद्धतीनं त्याचं एन्काउंटर केलं गेलेलं होतं, पोलिसांच्या भूमिकेचं स्वागत संपूर्ण महाराष्ट्राने केलेलं होतं. ते उघड उघड जरी करता येत नसलं तरी अप्रत्यक्षपणे सर्वजण पोलिसांच्या सोबत होते. अगदी त्याच पद्धतीने या दत्ता गाडेचंही एन्काउंटर व्हावं अशाच पद्धतीची भावना जनसामान्यामध्ये आहे, जनमानसांमध्ये आहे, सर्व लोकांमध्ये आहे आणि ती राजकीय लोकांमध्ये सुद्धा आहे असंही आत्ता आपण म्हणू शकतो. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की जुलैमध्ये एका शाळेमध्ये अक्षय शिंदे नावाच्या एका शिपायाने किंवा मदतनीसाने काही मुलींवरती, काही लहान मुलींवरती अत्याचार केलेले गेलेले होते. त्यानंतर फार मोठं आंदोलन उभं त्या ठिकाणी राहिलेलं होतं, आरोप प्रत्यारोप झालेले होते. एकतर लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडून गेलेली होती. जनतेचा जो कौल होता तो सत्ताधारी पक्षांच्या विरोधात होता, सरकारच्या विरोधात होता, सरकारच्या विरोधात रोष होता आणि तेव्हा काहीतरी ठोस काहीतरी केल्याशिवाय हा रोष कमी होणार नाही अशी भावना सरकारी लोकांमध्ये सुद्धा होती किंवा मुख्य मुख्यमंत्री असतील किंवा त्यांचे जे काही मंत्री असतील यांच्याही मनामध्ये होती. आणि त्याच्यानंतरच कदाचित याचमुळे कदाचित अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला गेला. अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला गेल्याच्या नंतर काही राजकीय विरोध जरी झालेला असला तरी जनसामान्य किंवा सामान्य लोकांमधून अशा पद्धतीचा विरोध झालेला नव्हता. सर्वसामान्य लोक हे सरकारसोबत होते आणि ज्या पोलिसांनी किंवा ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी तो एन्काउंटर घडवून आणलेलं होतं त्याच्याबरोबर ही लोकं होती, पोलिसांच्या सपोर्टमध्ये होती, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे.
प्रत्यक्ष जरी बोलता येत नसलं, समोर येऊन जरी समर्थन देता येत नसलं तरी अप्रत्यक्ष सर्व जनता ही पोलिसांच्या सोबत होती आणि पोलिसांच्या सोबत असल्यामुळे कदाचित मग सरकारवरती याचा रोष जास्त आला नाही, हे सुद्धा आपण बघितलेलं होतं. अशा पद्धतीनं अजूनही एक एन्काउंटर व्हावं, या दत्ता गाडेचं एन्काउंटर व्हावं अशा पद्धतीनं भावना आहे. तो जर पळून जात आहे, तो लपून बसत आहे आणि दोनशे तीनशे पोलीस अशा पद्धतीनं त्याच्या पाठीमागे धावत आहेत, एवढी धावपळ करून घेण्याचीही आवश्यकता नाही, अशी ही जनभावना आत्ता आहे. एकतर त्याचं एन्काउंटर व्हावं किंवा या दत्ता शिंदेला सॉरी दत्ता गाडेला फाशीची शिक्षा व्हावी. फाशीच्या शिक्षेशिवाय कमी शिक्षा त्याला होऊ नये ही सुद्धा भावना आत्ता लोकांमध्ये आहे. याचं कारण असं आहे की काही वर्षापूर्वी या देशामध्ये आतंकवाद फार मोठ्या प्रमाणात होता. आतंकवादी वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीनं बॉम्बस्फोट घडून आणत होते आणि आत्ता हा आतंकवाद जवळपास नामशेष झालेला आहे. हा नामशेष होण्यासाठी काही कठोर पावलं या देशाला उचलावी लागलेली होती. आतंकवाद्याचं एन्काउंटर जरी करता येत नसलं तरी त्यातील काही आतंकवाद्यांना फाशीची शिक्षा दिली गेलेली होती आणि ती फाशीची शिक्षा त्याची अंमलबजावणीसुद्धा केलेली गेलेली होती. काही आतंकवाद्यांना फाशी दिलेली होती. त्याचा एक चांगला संदेश संपूर्ण देशामध्ये गेला, सर्वसामान्य जनतेमध्ये गेला आणि आपणही जर अशा पद्धतीनं काही चुकीचं केलं तर आपणही फासावरती लटकवले जाऊ शकतो अशा पद्धतीची भीती संबंधित लोकांमध्ये गेली, पोहोचली. जी जे कोणी पुढे अजून बॉम्बस्फोट करू शकणार होते किंवा काही आतंकवादी घटना घडून आणणार होते त्या लोकांमध्ये अशा पद्धतीने भीती गेली, भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि त्याच्यानंतर अर्थातच अशा पद्धतीने आतंकवादाच्या घटना कमी झालेल्या होत्या. अगदी त्याच पद्धतीने आता गेल्या काही वर्षांपासून बलात्काराच्या घटनासुद्धा अतिशय तीव्र स्वरूपाने समोर येत आहेत. अतिशय दुर्दैवी ही संख्या आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा हा आकडा फार मोठा, शेकडोंनी हा आकडा समोर येत आहे आणि पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं जर बलात्काराच्या घटना घडत असतील तर कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. एन्काउंटरचं समर्थन अर्थात निश्चित आपल्याला करता येणार नाही, मात्र जर लवकरात लवकर हे प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये चालवून अशा काही आरोपींना फाशीची शिक्षा झाली आणि ती अंमलात जर आणली तर कदाचित या गुन्हेगारामध्ये भीतीचं वातावरण निर्माण होऊ शकतं आणि या बलात्काराच्या घटना कमी होऊ शकतात. मात्र जुलैमध्ये ज्या पद्धतीनं अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला गेलेला होता त्याची आठवण आत्ता जनसामान्यामध्ये आहे आणि जनसामान्य लोकांचा हाच आक्रोश आहे की दत्ता गाडेचा सुद्धा अशाच पद्धतीनं एन्काउंटर होण्याची आवश्यकता आहे. हा दत्ता गाडे तिथले जे आमदार आहेत त्यांच्यासोबतही त्याचे अनेक फोटो व्हायरल झालेले आहेत.
तो वेगवेगळ्या मोठ्या लोकांसोबत आणि आजी माजी आमदाराच्या सोबत तो दिसत आहे. याचा अर्थ तो कोणाचा ना कोणाचा तरी कार्यकर्ता होता आणि अशा पद्धतीनं कार्यकर्ता असून तो निवडणुकामध्ये सुद्धा सहभागी होता, अशाही काही बातम्या, काही न्यूज आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. हे अतिशय दुर्दैवी आहे की राजकीय लोकांच्या संपर्कातील लोक जर अशा पद्धतीनं जर काही चुकीचं करत असतील तर त्याचा कसलाही मुला कसलीही त्याची चिंता न करता त्याच्यावरती निश्चितपणे कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर अजून एक वक्तव्य आलेलं आहे, योगेश कदम यांचं जे वक्तव्य आलेलं आहे की जो तरुणीने जो प्रतिकार करायला हवा होता तो प्रतिकार केला नाही किंवा फार फोर्सफुली तो प्रतिकार केला नाही, अशा पद्धतीचं दुर्दैवी आणि असंवेदनशील वक्तव्य योगेश कदम यांचं आलेलं आहे. त्याचाही निषेध सर्व स्तरातून आणि संपूर्ण महाराष्ट्रातून चालू आहे. अशा पद्धतीनं जेव्हा एखादा मंत्री संबंधित ठिकाणी येतो, ब तिथली परिस्थिती बघतो आणि काहीतरी वक्तव्य देतो, तेव्हा त्याने फार संवेदना ठेवून आणि खूप जागरूकपणे संदेश देण्याची आवश्यकता असते. आपलं मत खूप जागरूकपणे त्या ठिकाणी व्यक्त करण्याची आवश्यकता असते. मात्र योगेश कदम या ठिकाणी चुकलेले आहेत अशाच पद्धतीचं आत्ता चित्र आहे. आणि गेल्या दोन दिवसापासून हे सगळे चित्र चालू आहे की काही ड्रोन उडवली जात आहेत, त्याचा शोध घेतला जात आहे, काही श्वान पथकं त्या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर शंभर दोनशे पोलीस, काही गाड्या आणि त्याच्या गावामध्ये अक्षरशः पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे. एवढं करण्यापेक्षा लोकांची भावना आहे की त्याचं एन्काऊंटर होण्याची आवश्यकता आहे, अशा पद्धतीची भावना, जनभावना मी या ठिकाणी मांडलेली आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.